इयत्ता पहिली क्षमतेनुसार वाक्य वाचन सराव. राघव घर बघ. सुजित गावाला गेला. सीमा बाजारात गेली. हे माकडाचे दुकान आहे. विशालने जेवण केले. विनिता गाडी बघ. हे जरा मोठं होतंय. रोहन घरी आला. अनिकेत घरी राहतो. पोपटाचा रंग हिरवा आहे. संदेश मुलाचे नाव आहे. बस सुरू झाली. अविनाश शेतात गेला. शरद हरण बघ. रितेश पतंग बघ. गणपत फणस आण. शिवम कणीस आण. मदन खडक बघ. विराट गाय बघ. ताई सरबत कर. शिवांगी सरबत पी. मदन कप आण. तन्वी झाडू आण. कपिला गाय आहे. शिवानी रोज शाळेत येते. आकाश दात घास. रोहिणी छान वाचन करते. काल आमचा माधव कागदावर छानसा ससा काढ.
सापाला पाय नसतात. गोगलगाईला पाय नसतात. गौरी खूप बडबड करते. मयुरी आज्ञाधारक मुलगी आहे. वीर चुलबुल पांडे आहे. बुलबुल हा पक्षी आहे. रोहन खूप हुशार आहे. प्रियंका सुंदर मुलगी आहे. तनुष खूप रडका मुलगा आहे. कुणाल खूप हसतो. ओम शांत मुलगा आहे. रामला लिहायचा कंटाळा आहे. धन्यवाद.